नाही का सर?
एवढा उशीर कस का झाला?
अहो सर, माझी झोपच झाली नाही.
चल यात.
बच्चे कभी कभी चक्कर में डाल देने वाले प्रश्न पूछ बैठते हैं.
तू तो गया बेटे.
Marathi period.
रंगीत कपडे.
English period.
आता आपण बघणार आहे सायलेंट लेटर्स. तर हे बघा, हे आहे स्कूल. याच्यामध्ये एच हा सायलेंट लेटर आहे, म्हणून याला म्हणतात सायलेंट वर्ड.
है sir, C H A T काय होत?
Mostly chat.
Sir, chat नाही होत, कॅट होत.
काय?
सर, त्याच्यात एच सायलेंट लेटर आहे.
<laughs> No, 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 no.
छत्र Chhatrapati Shivaji महाराजांनी शाळेत मांजर आणली.
History period. Science period.
अरे कारण देऊया.
P T period.
माझे दहा रुपये दे तू.
अरे गोबड्या, नीट शिक, मग मला पैसे माग.
Last period.
मन भवन उठे तन सिंह उठे जब तब उठे के आवे सिंह.